नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेमार्फत गट ब पदांसाठी कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे आणि यासाठी उमेदवारांकडनं 30 सप्टेंबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन मागवलं जात आहे. जर तुमचं वय 21 ते 30च्या दरम्यान असेल आणि कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. सातव्या वेतन आयोगानुसार म्हणजेच 55,200 ते 99,750 या स्केलनुसार उमेदवारांना पगार देखील दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बँकेमार्फत भरपूर सारे बेनिफिट्स आणि भरपूर सारे अलाउन्सेस देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. एकंदरीत जर तुम्ही बघितलं तर 1,50,347 रुपये प्रति महिना पगार उमेदवारांना या पदासाठी दिला जाणार आहे. अधिकारी पदांची ही पदभरती असणार आहे. यासाठी उमेदवारांकडनं लवकरात लवकर अर्ज मागवले जात आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसे की तुम्ही बघू शकता, भारतीय रिझर्व्ह बँकेमार्फत गट ब संवर्गाची पदभरती केली जाणार आहे. अधिकारी पदांची ही पदभरती असणार आहे. गट ब संवर्गातील विविध पदं या वॅकन्सीमार्फत भरली जाणार आहे. यामध्ये जनरल ग्रेड, DEPR grade आणि DSIM ग्रेडमार्फत ही पदभरती केली जाणार आहे. म्हणजे वेगवेगळ्या विभागांतर्गत डिपार्टमेंटमार्फत ही पदभरती असणार आहे. DEPR म्हणजे Department of Economic and Policy Research, तर DSIM म्हणजे डिपार्टमेंट ऑफ स्टॅटिस्टिक आणि इन्फॉर्मेशन मॅनेजमेंट मार्फत ही पदभरती असणार आहे. प्रत्येक पदासाठी किती वॅकन्सी असणार आहे, वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीने असणार आहे, संपूर्ण गोष्टी तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. तब्बल 120 पदांची ही भरती असणार आहे. कायमस्वरूपी अशी ही पदभरती असणार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब 2025मध्ये जर तुम्हाला हवा असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. 30 सप्टेंबर 2025 ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. ऑलरेडी ॲप्लिकेशनला सुरुवात झालेली आहे. 10 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या कालावधीमध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. मित्रांनो, या पदांसाठी उमेदवारांची दोन वेगवेगळ्या फेजमध्ये एक्झाम घेतली जाणार आहे. तुम्ही त्याचे डिटेल देखील या ठिकाणी बघू शकता. ऑफिसर ग्रेड बी जनरल कॅटेगरीसाठी 18 ऑक्टोबर 2025 रोजी फेज 1, तर 6 डिसेंबर 2025 रोजी फेज 2 एक्झाम घेण्यात येणार आहे. तर उरलेले जे दोन ग्रेड आहे, ज्यामध्ये DEPR आणि DSIM हे जे डिपार्टमेंट आहे, या डिपार्टमेंटसाठी फेज 1 तुमची 19 ऑक्टोबर 2025 रोजी, तर फेज 2 7 डिसेंबर 2025 रोजी या ठिकाणी घेतली जाणार आहे. असे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. डिटेल्ड सिलेबस काय असणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे पुढे बघणार आहोत.
आता या पदांसाठी जर तुम्हाला अप्लिकेशन करायचं असेल तर सर्वप्रथम तुम्ही भारताचं नागरिक असणं आवश्यक असणार आहे आणि तुमचं वय 21 ते 30च्या दरम्यान असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. जसे की SC ST असेल तर 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, एक्स सर्व्हिसमन उमेदवारांसाठी 5 वर्ष, त्यानंतर फिजिकली डिसेबल डिपार्टमेंटल कॅन्डिडेट अशा उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष तरतूद म्हणजे विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता प्रत्येक पदासाठी तुमचं काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं ते देखील तुम्ही सविस्तरपणे या ठिकाणी चेक करू शकता. ऑफिसर ग्रेड बीची जी पोस्ट आहे जनरल डिपार्टमेंटमध्ये, यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असणं आवश्यक असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. एक तर तुम्ही ग्रॅज्युएशन असलं तरी चालेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तरी तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. आता दुसरं जे पद आहे ऑफिसर ग्रेड बी DIPR डिपार्टमेंटमध्ये भरलं जाणार आहे. यासाठी इकॉनॉमिक्समधनं MA MSc किंवा दिलेले हे जे फील्ड आहे या फील्डमधनं MA MSc असणं आवश्यक असणार आहे. असे उमेदवार या पदासाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता. त्यानंतर ऑफिसर ग्रेड बी DSIM या डिपार्टमेंटमध्ये जर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर तुमच्याकडे दिलेल्या विषयातनं मास्टर पदवी असणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ज्या उमेदवारांकडे डॉक्टरेट डिग्री आहे अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या पदासाठी दिलं जाणार आहे. जर तुम्ही टीचिंग एक्सपिरियन्स आहे, रिसर्च एक्सपिरियन्स आहे, publication in standard journal will be considered as a additional qualification, अशा उमेदवारांना या ठिकाणी विशेष प्राधान्य दिलं जाणार आहे. नसेल तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता, मात्र मास्टर डिग्री या पदासाठी असणं आवश्यक असणार आहे. ॲप्लिकेशन फी तुम्ही बघू शकता. यामध्ये SC ST physically disable उमेदवारांसाठी 100 रुपये प्लस 18% GST, तर जनरल OBC EWS उमेदवारांसाठी 850 रुपये प्लस 18% GST इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. मात्र जे स्टाफ आहे त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. ज्या उमेदवारांसाठी परीक्षा शुल्क असणार आहे अशा उमेदवारांना परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने पे करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकता. मोड ऑफ अप्लिकेशन ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला अर्ज करणं आवश्यक असणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. 30 सप्टेंबर 2025 अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. मात्र अप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारची चूक तुमच्याकडनं झाली असेल तर 2 दिवस तुम्ही यामध्ये एडिट देखील करू शकणार आहात. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अप्लिकेशन करताना काही प्रॉब्लेम आले तर दिलेल्या लिंकद्वारे तुम्ही संपर्क देखील साधू शकणार आहे. पे स्केल तुम्ही बघू शकता. या पदांसाठी जबरदस्त असा पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. 78,450 ते 1,41,600 या स्केलनुसार हा पगार असणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, भरपूर सारे बेनिफिट रिझर्व्ह बँकेमार्फत उमेदवारांना दिले जाणार आहे. एकंदरीत तुम्ही बघू शकता 1,50,374 रुपये इतका प्रति महिना पगार उमेदवारांना या पदासाठी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे बेनिफिट्स आहे, सिनियरिटी, न्यू पेन्शन स्कीम यासारखे बेनिफिट देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. एक्झामिनेशन सेंटर बघू शकता, भारतातील विविध शहरांमध्ये एक्झाम सेंटर असणार आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्रासाठी फेज 1साठी अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, रायगड, नागपूर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, अकोला, जालना, चंद्रपूर, सोलापूर, धुळे हे एक्झाम सेंटर असणार आहे. तर फेज 2साठी जनरल कॅटेगरीच्या उमेदवारांना जर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, रायगड, पुणे, नागपूर हे एक्झाम सेंटर असणार आहे. असेच फेज 2साठी एक्झाम सेंटर तुमच्या DEPR किंवा DSIM या डिपार्टमेंटसाठी जर ॲप्लिकेशन करायचं असेल तर त्यासाठी देखील तुम्हाला या ठिकाणी बघता येत आहे. फॉर्म भरतेवेळी तुम्हाला तुमचे एक्झाम सेंटर तुम्ही जवळचे देऊ शकणार आहात. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांना या संकेतस्थळावरती जायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. त्याच्या देखील सविस्तर सूचना तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. डिटेल सिलेबस तुम्ही प्रत्येक पदासाठी देखील या ठिकाणी बघू शकता. यामध्ये फेज 1 असेल, फेज 2 असेल, संपूर्ण डिटेल सिलेबस या ठिकाणी तुम्हाला एक्झामचं स्वरूप प्रत्येक पदासाठी बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.